Hey everyone, welcome back to my channel. बघा, आता आहे ना सगळ्यांकडे आता सध्या तरी ट्रेंडिंग लायटर म्हणजे हेच चालू आहे आणि मी सुद्धा ऑर्डर करून घेतलं, कारण माझं जे आधीचं लायटर होतं ना ते थोडंसं खराब झालं होतं आणि मला आता हे नवीन घ्यायचंच होतं. आणि खरंच क्वालिटी खूप छान आहे आणि खूप रिझनेबल रेटमध्ये मिळालं मला ते. मला वाटते 200च्या आतमध्येच काहीतरी मिळालं. आणि ह्याला आहे ना चार्जिंग केबल पण आलेला आहे. तर मी आता तुम्हाला हे ना लावूनसुद्धा दाखवते थोड्या वेळामध्ये, पण मला तरी क्वालिटी छान वाटली. आता गो विथ ट्रेंड म्हणल्यासारखं झालं. आणि त्यानंतर ना आज दिवसा आम्हाला भरपूर अशी कामं होती, तर जाता जाता आहे ना आमची शॉपिंग तर झाली होती कार्यक्रमासाठीची, फक्त आहे ना परफ्यूम घ्यायला निघालो होतो. तर परफ्यूमसाठी आहे ना आम्ही एक नांदेडमध्ये शॉप आहे, आता तुमच्यापैकी या शॉपला कोणी कोणी व्हिजिट दिली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. पण ज्यांना माहिती नाही ना त्यांना सांगते की इथं आहे ना तुम्हाला परफ्यूम्स कस्टमाइड करून मिळतात, म्हणजे तुम्हाला जसे परफ्यूम हवे असतील तसे. आता इथं Gucci flora आणि chanel आणि SRK असे परफ्यूम्स आहेत ना ते बनवून देत होते. तर मी खूप दिवसांपासून ऑनलाईन पण सर्च करत होते, पण खूप जास्त Gucci flora आहे ना रेंज खूप जास्त जात होती. तर इथं आहे ना मला मिळाली, त्यांनी कस्टमाइड बनवूनसुद्धा दिली मला जसं पाहिजे होतं तसं. तर आम्ही 2 परफ्यूम्स घेतलेले आहे, आता कुठले ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेलच. आणि इथं आहे की नाही तुम्हाला क्रीम परफ्यूमसुद्धा मिळतील आणि क्रीम परफ्यूममध्ये सुद्धा तुम्हाला आहे ना ते तुम्हाला जसे पाहिजेत ना तसे अवेलेबल करून देतील. आता कुठल्या ॲक्टरचा जर परफ्यूम तुम्हाला आवडत असेल तर ते सुद्धा करून मिळतील. हे बघा, असे आहे ना तुमच्या हिसाबाने, म्हणजे तुम्हाला किती तुमच्या बजेटमध्ये बसतं ना तेवढंसुद्धा बनवून देतात. तर आम्ही आहेत ना इथं असे 2 परफ्यूम बनवून घेतले होते, एक Gucci फ्लोराचा आणि एक chanel. तर हे कुठले ॲक्टर्स यूज करतात ना तुम्हाला माहिती आहे का नक्की सांगा. आणि खरंच सांगते इतका छान स्मेल करत होता आणि खूपच मस्त वाटला तो स्मेल. मग आम्ही 2 परफ्यूम तरी घेतले. आणि त्यानंतर ना आम्हाला जायचं होतं आमच्या लाडोबाला भेटण्यासाठी. आता आम्ही आहे ना माझ्या बहिणीची साडी इथं आणून ठेवलेली होती आणि मला ती घ्यायला जायची होती. मग वीरसाठी आहे ना मस्त असं एक पेस्ट्री घेतली जी की त्याला खरंच खूप आवडली आणि त्याने थोडा वेळ एन्जॉय केली. पण नंतर ना त्याने त्या पेस्ट्रीचा आहे की नाही मर्डर करायला सुरुवात केलं, कारण लहान आहे तो, त्याला मीन्स अशाच गोष्टी आवडतात. आणि आता थोड्या वेळानंतर आहे ना बघा आता त्याचा विचार चालू आहे की मी कधी एकदाचं ते स्पून घेऊ आणि त्याला आहे ना मर्डर करायला सुरुवात करू. आता फायनली त्याने स्टार्ट केलंच होतं आणि त्याचं म्हणणं होतं की तो आम्हाला खाऊ घालणार, मला आणि त्याच्या मामाला. तर मला तरी खाऊ घालताना त्याला व्यवस्थित आलेलं आहे खाऊ घालता, पण मामाला काय आम्हाला जमत नव्हतं, कारण आमचे मामा बसलेले होते दूर. तर तो त्याच्या मामाजवळ काही जास्त जात नाही. हा, पण अशा गोष्टीमध्ये खूप इंटरेस्ट देतो की काही खाऊ घालायचं आहे, काही द्यायचं असेल ना तर जाऊन येतो. अजून तरी खूप लहान आहे आणि मला आहे ना त्या साडी आणण्यापेक्षा जास्त ना त्याला भेटण्याची खूपच जास्त मीन्स आतुरता होती, कारण मी खूप दिवसांपासून त्याला भेटले नव्हते आणि आता आहे ना तो खूप छान छान असे शब्द बोलायला लागलेला आहे, तर मला ते पण ऐकायचे होते. आणि मेन ना त्याच्या तोंडून मला आत्या ऐकायचं होतं, म्हणून मी गेले. तो फोनवर ना मला मस्त असा आत्या आत्या म्हणत होता ना, तर त्या शब्दासाठी मी आहे ना खूप आतुरतेने गेले होते आणि फायनली मी ते ना ऐकलं पण. खूप मस्त बोलत होता तो, छोटे छोटे छोटेसे वर्ड्स त्याचे ना ऐकायला खूप छान वाटत होतं. आता आमची इथं त्याच्याबरोबरची दोघांची पण खूप छान अशी मस्ती चालू होती. आणि त्यानंतर ना मी त्याला एक चॉकलेट आणलं होतं. हो, मी ज्या गोष्टी त्याला खायला आणल्यात ना त्या गोष्टी खरं तर लहान मुलांना नाही द्यायला पाहिजे, मला माहिती आहे. पण आता जाताना काय घेऊन जायला पाहिजे ना, आता सध्या अजून तरी तो एवढा मोठा नाही आहे की आपण कुठल्या गोष्टी नेल्या तर त्या खाईल. आता ह्या दोन वस्तू आहेत ज्या की नरम असतात आणि टेस्टला पण आवडतात मुलांना, म्हणून मी ना त्याला चॉकलेट आणि पेस्ट्रीच नेली. तशी त्याला खूप कमी मी पेस्ट्री पण खाऊ घातली आणि थोडंसं चॉकलेट खाऊ घातलं. आता याला सोडून तरी मला यावंसं वाटत नव्हतं, पण काय करणार, आता यावं तर लागणारच होतं. मग घरी आल्यानंतर ना आता मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की माझ्या घरी प्रोग्राम आहे आणि कुठला, तर माझ्या ना दिराचं, सख्ख्या दिराचं जे आहे ना ते एंगेजमेंट आहे आणि त्यासाठीच आम्ही ना शॉपिंग करायला इतक्या दिवसांपासून फिरत होतो. तर आमची तरी शॉपिंग झाली आणि मुलीला जे गिफ्ट देतात ना मीन्स कॉस्मेटिक्समध्ये, तर त्या गोष्टी सगळ्या आणून झाल्या होत्या. आता फक्त आहे ना त्याला पॅक करायचं बाकी राहिलं होतं. तर आज ना ते पण काम करणार होते, कारण उद्या आहे एंगेजमेंट आणि उद्यापर्यंत हे सगळं काम करून ना मला ठेवून टाकायचं होतं. आणि त्याचसाठी ना मी अशा टोपल्यासुद्धा आणल्या होत्या, बुट्ट्या. त्याच्यामध्ये आहे ना 5 प्रकारचे फ्रूट्स ठेवायचे होते. तर असं माझं म्हणजे डोक्यामध्ये भरपूर काही चालू होतं, पण ना वेळेवर सुचतसुद्धा नव्हतं. आणि मेन की ते जे ट्रे आहे ना ते छोटा पडत होता मला पॅकिंग करण्यासाठी आणि पेपरसुद्धा छोटा पडत होता. तर मी कसं बसं आहे ना त्याला पॅकिंग तर करायला घेतली, पण मला खूप जास्त वेळ गेला पॅकिंगमध्ये, कारण ते सामान पण मला त्याच्यामध्ये व्यवस्थित छान दिसण्यासारखं पॅक करायचं होतं. मग मी पहिले आहे ना त्याला फक्त अरेंज करून ठेवलं आणि त्यानंतर एक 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 सामानला आहे ना डबल टेप खालून ॲडजस्ट केला, म्हणजे ते मला सामान असं उचलल्यानंतर ते ट्रे पडायला नको होतं, म्हणून मी सगळ्या याला आहे ना डबल टेपने पूर्ण असं चिटकवून घेतलं आणि मग न वर रॅपिंग पेपर लावला. खूप छान दिसत होतं. आणि ना मी असे शायनिंगचे बॉल्स पण आणले होते थर्मोकॉलचे, जे की त्याच्यामध्ये थोडंसं छान दिसतात. तर मी पण हे आहे ना सगळं यूट्यूबवर व्हिडिओ पाहूनच केलं, कारण माझ्यासाठी आहे ना म्हणजे आता माझ्या भावांचे लग्न झालेले आहेत आणि आम्हाला तेव्हा काही करायची गरजच पडली नाही आहे आणि तेव्हा माझ्या बहिणीनेच सगळं केलं होतं. आणि आता आहे ना माझ्यावर करण्याची वेळ आली होती. तर मला आता खरं तर नेमकं सुचत नव्हतं काय करायचं, पण जसं जसं सुचत होतं ना तसा तसा ते प्लॅन मी करत होते. आणि फायनली अशी छान पॅकिंग करून झालेली आहे. आणि कसं दिसतंय ना गिफ्ट ते पण मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आता उद्याच्या प्रोग्रामसाठीची पूर्ण तयारी करायची होती आणि आजच मला फेशियल वगैरे पण करायचं होतं. तर आता कुठलाही प्रोग्राम म्हटलं की आपल्या बायकांचं तर सगळ्यात पहिले हेच काम असतं, तर मी पण तेच करून घेत होते. That's it for today. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye everyone.